आणि साड्यांचं क्रेज सगळ्यांना असतं आणि साड्या. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे निशा लाईफ. तर आज आम्ही शॉपिंगला चाललो आहे. पुढे आम्ही काय शॉपिंग करणार आहे तुम्हाला दाखवतेच. आणि मम्मीचा लुक बघा.
हो, बघा माझा लुक असा आहे. तुम्हाला तर माझे ड्रेस आवडतातच. मी साधी सिंपल आणि सोबर घेते, पण छान घेते.
आणि मी जीन्स घातलेली आज, टी शर्ट घातला आहे. <laughs> हां, मम्मीने एकदम सुंदर आणि सिंपल असा ड्रेस घातलेला आहे. आणि आता आम्ही निघतो आणि तुम्हाला पुढे नेक्स्ट दाखवते. आणि दीदी पण येते, दीदी निघालेली आहे आता. दीदीला मी पिकअप करते आणि आम्ही दोघी, आम्ही तिघी जणी मग आम्ही जातो. मग तुम्हाला दाखवते मी. ओके, साड्या बघतो.
मी घेतलाय. Good morning madam.
Good morning.
Thank you, welcome again.
तर मम्मीचं हे आवडतीचं दुकान आहे. मम्मी इथेच साड्या घेते. तर मम्मी
पैठण्या घ्यायच्या.
हो मम्मी त्यांना सगळ्यांना सांग तुला साड्या इथेच आवडतात.
मला साड्या अग्रवालच्या इथेच आवडतात आणि मी नेहमीच्या वापरण्याच्या सुद्धा साड्या अग्रवालमध्येच घेत असते.
हम्म.
तरी मी आता हे पैठणी चॉईस करते. आम्हाला तिघींना पैठण्या घ्यायच्या आहे, त्या चॉईससाठी मी या दुकानात आलेली आहे.
आणि आधी मम्मीच्या आम्ही पैठणी घेऊ, मग आमच्या बघू.
हो,
आणि साड्यांचं क्रेज सगळ्यांना असतं आणि साड्या सगळ्यांना आवडतात नाही का. हा साड्या म्हणजे सगळ्यांचा आवडीचा विषय असतो घेणं आणि सगळं उत्सुकता लागते साडी घ्यायचं. तसंच मम्मीचं आणि आमच्या दोघींचंही तसंच आहे. आता बघतो आम्हाला कशा साड्या आवडतात.
यांची पण ॲड आहे.
अग्रवालमध्ये आम्हाला भरपूर कलेक्शन बघायला मिळतं. आणि आमच्या मम्मीचे जे दाखवणारे आहे त्यांना चॉईस माहिती मम्मीची. सुंदर साड्या मिळतात इथे. आता बघतो आम्हाला काय काय आवडतं. तर आता स्टार्ट झालेल्या साड्या दाखवायला. ते दादा दाखवत आहे आम्हाला, त्यांना मम्मीची चॉईस माहिती आहे.
डिझाईन मध्ये टिपिकल पेक्षा थोडंसं वेगळं. हे रिअल कंची सिल्क मध्ये जाते. छान पीस.
किती सुंदर आहे. तर तिकडे दीदी दीदीला ही आवडली, तिचं ती वेअर करून बघते, तिला आवडेल का बघते ती आता. आणि दादा मम्मीला दाखवत आहे.
छान वाटेल ना तुम्हाला.
दिवाळीला राणी कलर
आता हे कलेक्शन आहे ना थोडंसं वेगळं आहे, तो पण बघू शकता. डेली वेअर चांगला आहे.
यातली ना ती
हा त्यातली जा चार चार हा एक बॉर्डर वेगळं
नाही ना,
नाही, वेगवेगळं राहील.
या त्याच्यामध्ये नाही,
आणि साडीचा विषय म्हटलं का खूप हे असतं नाही का, पटकन खूप चॉईस होते किंवा चॉईस नाही होत पटकन, तर वेळच लागतो आपल्या बायकांचं असंच असतं, पटकन चॉईस नाही होत.
या या डिझाईन मध्ये तो कलर
एकदा आवडली का तर पटकन आपल्या मनात भरली की आपण पटकन उचलतो ती साडी. ती ती मम्मीला वेअर करून दाखवते साडी, बघू आता ही मम्मीला कशी दिसते.
तो पण झाला.
सेमच आहे ना त्याच्यामध्ये.
नाही फरक आहे, फरक आहे त्याच्यावर आणि याच्यात दोघांमध्ये फरक
ही प्युअर सिल्कमध्ये पैठणी आहे, त्यांनी जी वेअर करताय मम्मीला ती.
नाही. काठ
आणि वाईन कलर आहे हा थोडासा डार्कमध्ये.
मला अशी दाखवा ना, हे बघा
आणि तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा मम्मीला कोणती साडी छान दिसते जास्त.
ती नाही, ती काठ नाही. आता ही काठ चालली सध्या. हे बघा, तोच कलर आहे. साडी ना थोडंसं नवीन आहे.
इकडे दीदीचं पण बघणं चालू आहे.
थोडंसं लेटेस्ट आहे. सध्या हेच लेटेस्ट आहे म्हणून आपण तुम्हाला हे पण छान वाटतो.
वा
तो बॉर्डरचा तोच आहे.
आधी ना सकाळी आले ना.
एकच मिनिट देतो. सिलेक्शन चालू.
तू काहीच बघायची गरज नाही. कलर आणि ब्लाऊज एकदम बेस्ट आहे याचा.
<laughs>
माझ्या बांगड्या पण मॅचिंग झाल्या बघा.
बघा किती छान दिसते मम्मीला ही साडी. आणि त्यांनी ब्लाऊज पण दाखवले लगेच रेडी करून, जसे की आपण घातली आहे.
तुम्ही दोघेही घेताय का?
छान दिसते ही पण. बघू आता कोणती मम्मीला आवडते. मम्मीची चॉईस झाली, आता दीदी बघते दीदीसाठी. दीदी वेअर करून दाखवेल आता.
तिघींचे सेम
हा मग काही
हा सेमच आहे, फक्त कलर वेगळा.
बरोबर.
ही घालून हा ती पण बघ.
हा ती पण देतो. आधी तुम्हाला हा आवडला होता.
तोच आवडलेला तो डार्क कलर कधी गेली
नाही डार्क घ्यायची हो, डार्क चांगले वाटतात.
छान वाटत नाईटच्या यायला आहे ना ते.
हो आपण चॉईस करतो तसं.
तुमच्या हातात देऊन टाका, तुमच्या हातात द्या.
मावशी, माझ्याकडे ब्लाऊज लावा, येऊन साडी बघा, एकदम रिच वाटेल.
तर दीदीने ही वेअर केलेली आहे. छान दिसते दीदी आत पण.
तुमचा जो डाऊट आहे ना क्लिअर होऊन जाईल. मी तर इच्छा इच्छा पण ही साडी सांगतोय तुम्हाला.
वा,
हा मेन पैठणी कलर आहे, एकदम भारी वाटते साडी.
छान वाटतं.
ही पण घाल आणि ही पण
ती दोन्ही दाखवून देतो,
सुंदर,
ताईंकडे बघू.
छान वाटते ही पण दीदीला साडी. बघू आता दीदीला पण कोणती चॉईस होते.
कलर आवडला तर ती मस्त.
आता परत एक दुसरी ट्राय करायला घेतली आहे. ही पण दीदीला छान दिसते.
याला हे जे हा बुट्टे हा ना, हे छोट होते ना का?
तिच्यात पण तसेच आहे.
हे पण बिना बुट्टी आहे, वेगळं काहीतरी वाटायचं.
छान वाटते ना.
असं काही नाही काही आता दिसतं पाहिजे तशा दिसतं पाहिजे.
उलट तुम्ही
कलर जो आवडला ना तो छान. हा पण छान दिसतो, तो पण छान दिसतो.
नंतर आले असते, याचा फोटो घेऊन आले असते तुम्ही, या साड्या परत भेटल्या नसत्या. म्हणजे आपण पहिलेच आहे.
बरं का निशा? हा पण छान दिसतो, तो पण छान दिसतो.
तुम्ही ठरवा कोणता देऊ.
वेअर करते ती.
प्रकार चांगला आहे, फुगणार वगैरे नाही. आता तुम्ही तुमची तुमची साडी तसं आम्ही देणार नाही. आम्हाला असं वाटलं ना हा बरोबर नाही प्रकार, मग आम्हीच म्हणतो नका घेऊ.
बघा कशी वाटते.
ते सॉफ्ट होईल, पॉलिश झालं ना एकदम सॉफ्ट.
छान दिसतं अगं, खूप छान दिसत दिसत.
तिने आधी घातलेली होती, वेअर केली होती ती साडी, तिला आवडली नाही, पर तिचं मन कन्फ्यूज झालं, तर तिने आता हा दुसरा कलर घेतलेला आहे वेअर करायला. तुम्ही बघू शकता.
सरांना देऊन ठेवा.
ती मुलगी त्यांना वे तिला वेअर करून देते.
आम्हाला बघतो काय बुवा राहायला नाशिक
नाही नाही कलर देतो ना याच्यात टाकू तुम्हाला मी. हे फक्त एक पॅटर्न म्हणून दाखवलं तुम्हाला.
काही बोलत नाही.
हम्म.
छान वाटतोय ना?
ब्लाऊज पण ते लावतात हे बघा.
शंभर टक्के तुमच्या पर्सनॅलिटीला छान पण वाटेल.
त्याच्यापेक्षा याच्यापेक्षा याच्यापेक्षा पण तिला जांभळी तो छान दिसतो.
हम्म.
तो पण बघू, पण हा बघा म्हणजे
याच्यात आहे ना असा लाईट कलर.
हा, तो जास्त उठून दिसतोय असं त्यांना, तो जास्त
हा, ते एक फरक आहे.
बघा
उठून दिसतोय.
ही कॉटन टाईप वाटते ती असं.
छान दिसते,
हे बघा,
अशी वाटत नाही पैठणी, कॉटन टाईप.
छान वाटते.
तिघांचे सिलेक्टेड होऊन जातील.
छान दिसत.
तर आमच्या साड्या घेऊन झालेल्या आहे, आमचं बिल पण झालेलं आहे. तर मम्मी आणि दीदी मी आम्ही निघालो आता. बराच टाईम झाला आम्हाला घेऊन आणि आता आम्ही निघतो. तुम्हाला नेक्स्ट दाखवते. ओके.
हे दीपा, खालून साऊथची पाहिला ना.
तर आम्ही बाहेरून जाऊन आलो, सगळी शॉपिंग झाली. तर आता मम्मीला ना खूप बरं म्हणजे मम्मीला बरंच नाही वाटत आहे. मम्मीला कफ पण झालेला आहे खूप आणि मम्मीला त्रास होतो आहे. तर मी मम्मीसाठी काढा बनवते. तर काढ्यासाठी सगळं साहित्य घेतलं. मला वाटतं नाही का दाखवावं म्हटलं तुम्हाला, म्हणून मी करते नाही का. एक ग्लास पाणी टाकायचं आणि अर्धा कप मी जास्त थोडा करून ठेवते, कारण की मी पण नसते, मग मम्मी घेऊन टाकेल नाही का. आणि अर्धा कप थोडं थोडं थोडंसं मम्मी सकाळ संध्याकाळ दुपार असं घेऊन टाकेल. तुळशीची पानं काढून घेते, धुवून घेते. तोपर्यंत गरम पाणी होतं आहे. मम्मी तिकडनं आली ना म्हणून मम्मीला खूपच असा त्रास होतो नाही का, थोडासा ताप वगैरे पण आला होता मम्मीला. तर हे तुळशीचे पानं तुळशीचे पानं मी धुवून ठेवले. आता तेजपान टाकते, दोन तेजपान घेतले. आणि कोणी कोणी अख्ख्या पण टाकतात दालचिनी, पण मी ना थोडंसं बारीक करून घेते. दालचिनी केली मी बारीक, ते टाकते आता. अद्रक किसलं मी, तेही टाकते. आणि याने पटकन आराम पडतो नाही का कफला. सहा सात लवंग घेतले मी, मिरे पण घेतलेले, ओवा पण घेतलेला आहे, अजवाईन, हळद, काळा मीठ आणि आपले तुळशीचे पानं. थोडा मीडियमच ठेवू. आता लवंग टाकली मी, त्याचा अर्क पूर्ण उतरतो नाही का पाण्यात, आणि छान चांगलं उकळू द्यायचं. म्हणजे तो एक ग्लासाचा निदान अर्धा ग्लास तरी झाला पाहिजे.
मस्त उकळत आहे. हे अजवाईन आहे, हे एक चम्मच घ्यायचं आहे. आणि हळद, हळद सगळ्याच गोष्टी उपयोगी असते. कफ असो, आपल्याला लागलं तरी आपण पटकन चट हळद घेतो. चांगलं उकळत आहे. तर तुळशीचे पान टाकायचे. आणि हा खूप स्ट्रॉंग होतो, थोडासा तिखट किंवा असं एकदम त्या मिऱ्यांमुळे खूप हे होतो, त्याच्यामुळे आपल्याला गूळ पण घेतलेला आहे मी, म्हणजे मम्मीला जाईल तो, नाही तो खूप हे होईल, एकदम स्ट्रॉंग होईल नाही का. आणि एक चम्मच काळं मीठ, थोडंसं चवीनुसार. आता हे सगळं साहित्य चांगलं उकळू देऊ, मग थोडंसं मी गूळ टाकते. तर बऱ्यापैकी उकळला आहे आता आणि अर्धा पण झाला आहे तो. आता मी गूळ टाकते, गुळाचा एवढा एक तुकडा टाकते. तर काढा झालेला आहे, तो गाळून घेते मी आता. बघा, एका ग्लासचा अर्धा ग्लास झालेला आहे. मम्मीला बरं वाटलं पाहिजे आता काढ्याने. तर आता तर काढा पूर्ण तयार झालेला आहे. तर मम्मीला आता मी गार झाला का अर्धा कप देते, मग परत रात्री देईल आणि परत मग सकाळी देईल. तर आता झालेलं आहे पूर्ण. तर आमचं दीदी हाय करते सगळ्यांना. तर आमच्या सगळ्या साड्या घेऊन झाल्या आहे, पैठणी घेऊन झालेली आहे. तर आम्ही तिघींनी छान छान पैठण्या घेतल्या, तुम्हाला नंतर दाखवेलच मी. आणि जर आमच्या आमचा हा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.